आता नवरात्र काही दिवसातच सुरू होणार आहे, त्यामुळं सगळ्यांना सांगते की नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कुठले नियम पाळायचे, काय करायचं, काय टाळायचं. त्यानंतर पुरुष व स्त्री सर्वांनीच हे महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत, कारण या दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये देवीचा आपल्या घरामध्ये वास असतो, देवीचा जास्तीत जास्त प्रभाव आपल्या घरात पडत असतो आणि त्यामुळे या 9 दिवसांमध्ये काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे किंवा काही चुका आपल्याकडून होणार नाहीत किंवा आपल्या आयुष्यामध्ये जर संकट येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये काही नियमांचं पालन करायचं आहे. आता बघा, तर हे जे नियम आहेत ते अगदी साधे साधे सोपे सोपे नियम आहेत. म्हणजे जर हे नियम पाळले तर तुम्हाला नवरात्रीच्या दिवसांमध्ये त्याचे संपूर्ण फळसुद्धा चांगलंच मिळेल. मग बघा, आता नियम पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. समजा एकीकडे आपण व्रत करतोय आणि दुसरीकडे समजा चुकून आपल्या हातून जर काही चुका झाल्या तर त्या व्रताचं संपूर्ण फळसुद्धा आपल्याला मिळत नाही किंवा देवी आईचा आशीर्वाद आपल्या जर डोक्यावर पाहिजे असेल तर देवी आईचं संरक्षण कवच आपल्या घरावरती, आपल्या घराभोवती निर्माण व्हावं जर असं तुम्हाला वाटत असेल तर या चुका ह्या आपल्या हातून होऊ देऊ नका. आता नवरात्र हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. वर्षातील जे 9 दिवस असतात तर यावेळी 2 ऑक्टोंबरला सर्वपित्री अमावस्या झाली, 3 ऑक्टोंबरला नवरात्रीचे दिवस सुरू होतात आणि मग 12 ऑक्टोंबरला दसरा आहे, ज्या दिवशी आपण विजयादशमी असं पण म्हणतो. तर या 9 दिवसांमध्ये आपण देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा करतो. आता खूप लोक हे व्रत करतात किंवा उपासना करतात. आता बघा, जेव्हा नवरात्र असेल तर बघा, तर मातीचं जे मडकं असेल तर त्यामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये विड्याचं पान ठेवलं जातं, नारळ ठेवला जातो, माती टाकून त्याच्यामध्ये धान्य आहे ते धन उगवलं जातं आणि 9 दिवस या देवी स्वरूप घटाची आपण पूजा करत असतो, त्याच्यासोबत अखंडच दिवा लावत असतो. तर याचा सर्व व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. बघा, आता 9 दिवसांमध्ये तुम्हाला जे पाळायचं आहे किंवा जे नियम पाळायचे आहे ती म्हणजे बघा, तर तुमच्या घराची स्वच्छताही अतिशय चांगल्या प्रकारे करायची आहे, कारण स्वच्छ प्रिय असेल घर तरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. म्हणजे आपल्या घरात जर स्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा अजिबात राहणार नाही, म्हणजे सगळीकडे सकारात्मक ऊर्जा असेल आणि आपल्या घरी लक्ष्मीचा वास राहील. म्हणजे स्त्री पुरुष सगळ्यांनी हे नियम पाळायचे आहेत. म्हणजे या दिवसामध्ये देवघरामध्ये तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या कुलस्वामिनीच्या आपण मंगल कलश रूपामध्ये स्थापना करत असतो, मंगल कलशाची स्थापना नक्की करायची आहे. बघा, आता यानंतर 9 दिवसांमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा 1, 3, 5, 7, 9 जमतील तेवढे तुम्हाला जास्त पाठ करायचे आहेत. कमीत कमी 9 दिवसामध्ये दररोज जर एक एक केला तरीसुद्धा तुम्हाला एक एक पाठ तुमचा होऊन जाईल. म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तर तो तुम्ही शांतचित्ताने ऐकून देखील पाठ करू शकता. तर बघा, जेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार आहात ते किंवा त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे घट बसवणार असाल तर त्या घटामध्ये तुम्हाला फक्त देवीचा टाक तिथं ठेवायचा आहे. घटाची जी पूजा मांडतो ती बाकीच्या देवांचे टाक ठेवू नका, फक्त आपण आपल्या कुलदेवीचा कुलआईचा टाकच घटी बसवायचा आहे. जेव्हा खंडोबाचं नवरात्र असतं तेव्हा चंपाषष्ठीच्या वेळेस आपण त्यावेळेस कुलदेवाचं म्हणजे खंडोबाचं असेल भैरवाचं टाक बसवत असतो. म्हणजे 9 दिवस हे देवीचे आहेत आणि देवीची या दिवसामध्ये फक्त आपल्याला सेवा करायची आहे. देवीच्या टाकाला जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं बरेचदा अशा कमेंट येतात की देवघरातल्या देवांची या 9 दिवसांमध्ये आपल्याला पूजा करायची आहे का, आंघोळ करायची आहे का? तर बघा, 9 दिवसांमध्ये देवी घटी बसलेली आहे तर घटामध्ये जो देवीचा टाक ठेवणार आहे तो आपल्याला हलवायचा नाही. 9 दिवस त्या दिवशीच त्याची स्वच्छता करून आंघोळ घालून त्या घटाची व्यवस्थित स्वच्छता करून तो आपल्याला बसवायचा आहे. दसऱ्यापर्यंत तो आपल्याला हलवायचा नसतो. परंतु इतर जे बाकी देव आहेत म्हणजे गणपती असेल, अन्नपूर्णा देवी असेल, माता असेल की लक्ष्मी असेल, बाळकृष्ण भगवान असतील, तर त्यांना आपल्याला जसं आपण दररोज देवपूजा करतो तसं तुम्हाला आंघोळ घालून करायचं आहे. बघा, आणि आपल्याला व्यवस्थितपणे इतर देवांचीही पूजा करायची आहे. तुम्ही म्हणाल ताई घटाच्या स्थळी आपण गणपतीची पण स्थापना करतो, पण तुम्ही घटाच्या इथे फक्त सुपारी स्वरूप गणपतीची स्थापना जरी केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुमच्या जो मुख्य देवारा आहे तर त्या मुख्य देवाऱ्यामध्ये रोज ही देवांची आंघोळ झालीच पाहिजे. म्हणजे दुसऱ्या बऱ्याचशा महिलांच्या डोक्यांमध्ये असा प्रश्न येतो की ताई माझे सासू सासरे वेगळ्या ठिकाणी राहत असतात, सासूबाई घट बसवतात, मग मी पण बसवलं तर चालेल का? तर बघा, आपल्या घरामध्ये एकच घट बसू शकतो. आपल्या कुळातले सासू सासरे, तुमचे दीर असतील, जाऊ असतील, तुमचे जे सख्खे भाऊ असतील किंवा त्यांच्या आईवडील असतील, हे मिळून आपलं जे घर आपण म्हणतो म्हणजे संपूर्ण घराचा मिळून एकच घट बसू शकतो. म्हणजे देवी देवतांचे टाक हे एकाच्या घरी असतात, दुसऱ्या घरी काही जर लग्नकार्य वगैरे असेल तर त्यावेळी नवीन टाक केले जातात. मग त्यांच्याकडे देवीचे टाक असतील तर तुमच्याकडे पण टाक आहे तर तुम्ही वेगळे घट बसवू शकतात. परंतु तुमच्या जर घरामध्ये जर एकच टाक असेल घरी तर तुमचे सासू सासरा जर बसवत असतील तर तुमच्या घरी स्वतः तुम्ही घट बसवू नका. फक्त मंगल कलशाची स्थापना करा, तुम्ही अखंड दिवा लावू शकता आणि त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता. किंवा समजा काही वेळेला दीर जाऊ आहे त्यांच्या घरी तुम्ही जाऊन घटाचे दर्शन घेऊ शकता, पण जर तुमच्याकडे घरामध्ये जर टाक नसतील तर घट बसवू नका. तुम्ही बाकीची इतर सगळं कामं करू शकता, होम हवन करू शकता, पाठ करू शकता, परंतु घट हा दुसरा बसवायचा नाही. कारण बघा म्हणजे काय, तर गाव बदललं असेल किंवा शहर बदललं की प्रथा ही आपल्या बदलतात. त्यामुळे तुमची घट बसवायची इच्छा असेल तर तुम्ही सुरुवात करू शकता. मंदिरामध्ये जाऊन देवी आईला तुम्ही नारळ, खडीसाखर, फूल अर्पण करून देवीला प्रार्थना करायची आहे की देवी आई, माझी घट बसवण्याची इच्छा आहे, मी यावर्षी बसवणार आहे, विघ्न न येता हे माझं कार्य पार पडू दे, मला हे घट आहेत तर ते 9 दिवसांमध्ये मला सेवा करण्याची ताकद मला करून दे. आणि असं म्हणून मग देवी आईला नारळ, ओटी वगैरे भरू शकता. आता बघा, की जर घट इतर कोणी बसवत असतील तर बसवू नका, वेगवेगळे टाक असतील तर तुम्ही बसवू शकता. आता यानंतर महत्त्वाचा नियम म्हणजे काय, तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केस कापणं, नखं कापणं यासुद्धा गोष्टी स्त्री आणि पुरुषांनी दोघांनाही पाळायच्या आहेत. नवरात्र हा 3 ऑक्टोबरपासून आहे, तर तुम्ही आधीच ही कामं नक्की करून घ्या. म्हणजे काय, तर प्रत्येक गोष्टीमागे सुद्धा एक काहीतरी सायंटिफिक कारण असतं आणि मग हे नियम जेवढे आपण पाळायला सोपे आहे तेवढे त्यांचा परिणामसुद्धा आपल्याला चांगला बघायला मिळतो. यानंतर उपवासाच्या बाबतीत बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडतो की पुरुषसुद्धा उपवास करतात, मग उपवास हे 2-3 प्रकारे केले जातात. म्हणजे पहिल्या दिवशीपासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे 9व्या दिवसापर्यंत उपवास केला जातो. काही जण उठता बसता पण उपवास करतात. मग या नवरात्रीच्या उपवासामध्ये तिखट खारट असे पदार्थ तुम्ही खाऊ नये. दूध घेऊ शकता किंवा तुम्ही फळं खाऊ शकता किंवा ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. म्हणजे या दिवसांमध्ये भेंडीची भाजी कोणी जर खात असेल, त्यानंतर भोपळ्याचं डांगर, आपण ज्याला डांगराची भाजी म्हणतो, तर ही सुद्धा त्याच्यामध्ये चालते. परंतु तुम्हाला फक्त झणझणीत किंवा तिखट चमचमीत असं खायचं नाही, कारण जेवढं आपण असं तिखट खातो तेवढं आपलं मन हे तापट बनतं आणि म्हणून या दिवसांमध्ये आपल्याला शुद्ध आणि सात्विक आहार घ्यायचा आहे. म्हणजे हे पदार्थ खाऊन देखील तुम्ही उपवास करू शकता. आता जर कोणी उठता बसता जर उपवास करत असेल तर घटस्थापनेच्या दिवशी एक उपवास धरायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला दुपारी जेवण करायचं असतो आणि घटस्थापनेच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला आपण दुपारी जेवण करताना सोडायचा असतो. आणि तसंच मग शेवटच्या दिवशीसुद्धा जो कोणी अष्टमीला उपवास धरतं तर आठव्या दिवशी आणि नवमीला किंवा दसऱ्याला डायरेक्ट कोणी सोडतं. तर तुम्ही एकतर अष्टमीला उपवास सोडू शकता किंवा नवमीला उपवास सोडू शकता. बघा, आता जे नैवेद्याचं जेवण करतो तर ते सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे करता येईल. पण बघा, जर ज्यांना कोणाला BP असेल किंवा शुगर असेल किंवा गर्भवती महिला असतील तर सगळ्यांना पहिल्यांदा विनंती करून सांगते की तुमची तब्येत सांभाळा, तुमची आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या खरं तर मनातला भाव हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं तुम्ही उपवास न करता देखील देवीची सेवा करू शकता. कारण कधी कधी काय होतं, गोळ्यांमुळं आपल्याला खूप सारं पित्त होतं, शरीराला झेपत नसतं. त्यामुळं निर्जरी वगैरे असे अजिबात उपवास करू नका. तिखट खारट पदार्थ जास्त खाऊ नका. उपवासाचं फळ खाऊ शकता, दूध खाऊ शकता, हलका हलका आहार घेऊ शकता. म्हणजे तुम्ही उठता बसता केलं तरीसुद्धा चालेल. बघा, कधी कधी काय होतं की आपल्याकडून काही गोष्टींचं सेवन केलं जातं आणि त्यामुळं आपला उपवास सुटून जातो. तर आपला उपवास सुटलेला आहे, मग नवरात्रीमध्ये बघा की सगळी आधी व्यवस्थित माहिती घ्या आणि मगच उपवास करणार आहात की नाही म्हणजे ते ठरवा तुम्ही. पण काही वेळ अशी येते की उपवास काहीतरी आपल्याला काही वेळेला उपवास सोडावाच लागतो. तर आता बघा, कोणाला काहीतरी शरीराची काही अडचण आली, ॲडमिट व्हावं लागलं किंवा अशी जर काही वेळ आली तर आपल्याकडं अशा काही गोष्टी घडतात की तुम्हाला 9 दिवसाचे धरले तरी तुम्हाला सोडावाच लागतो. म्हणजे देवाला अशी प्रार्थना करा की आपल्याला अशा या गोष्टींमुळे उपवास सोडावा लागतो आणि त्यामुळे मनोभावे सेवा करा. मनापासून केलेली सेवा ही देवांनासुद्धा अतिशय प्रिय असते. त्यामुळं कुठल्याही जरी अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही काळजी करू नका. देवाला नमस्कार करा, माफी मागा, उपवास सोडा तरीसुद्धा चालेल. म्हणजे बघा की स्त्रियांचा मासिक धर्म हा काही स्त्रियांच्या हातात नाही, त्या काही ते थांबवू शकत नाहीत. परंतु बळजबरीनं गोळ्या घेणं किंवा घटस्थापनेच्या दिवशीच तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही कोणाकडे तरी करून घेऊ शकता. घरातील पुरुष मंडळीसुद्धा घट बसवू शकतात. घरांमध्ये मुलगा मुली कोणी असेल तरीसुद्धा ते बसवू शकतात. परंतु मग माझ्या हातानं घटस्थापना करायला हवी का, किंवा मासिक धर्म असेल तर घरातल्या इतरांकडून किंवा ते पण घरातले नाहीत मग शेजारी पाजारी इतरांकडून कोणी तुम्ही त्यांच्याकडून घटस्थापना करून घेतली तरी पण चालेल. पण तुमचा मासिक धर्म 4 ते 5 दिवसांनी झाल्यानंतर दुसऱ्या माळीला किंवा जेव्हा कधी संपेल तेव्हा स्वच्छ व्यवस्थित डोक्यावरून आंघोळ करून घेऊन तुम्ही पूजेच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडा आणि मग तुम्ही कंटिन्यूपणे सेवा करू शकता. आता अजून एक गोष्ट म्हणजे बघा की जर मासिक धर्म आला तर तुम्हाला काय करायचं की तेवढे दिवस घरातल्या इतरांना तुम्ही देवीच्या ज्या आपण माळेला जे फुलांचे अर्पण करत असतो किंवा नैवेद्य करत असतो तर ते घरातल्या इतरांनी दुसऱ्या कोणीतरी करा किंवा शेजारी पाजारी कोणाकडे करून तरी तुम्ही करून घेऊ शकता. केसावरून अंघोळ करून गोमूत्र शिंपडा आणि परत सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. कारण बघा देवी आई ही सुद्धा एक स्त्रीच आहे आणि ही गोष्ट आपण थांबवू शकत नाही. सुतक असेल तर तुम्हाला घटस्थापनाच करता येणार नाही, मग हा वर्ष तुमचा निघून जाईल. पण समजा जर घटस्थापना झाल्यानंतर जर कोणी जर वारलं तर सूतक लागलं तर शेजाऱ्या पाजाऱ्यांच्याकडून तुम्ही परत किंवा ती सेवा करायची आहे किंवा एखाद्या ब्राह्मणांकडून किंवा गुरुजींकडून तुम्ही ते करून घेऊ शकता. म्हणजे सूतक आपल्याला कमीत कमी 13 दिवस तरी पाळावंच लागतं. प्रत्येकाच्या प्रथा या थोड्याफार वेगवेगळ्या असतात, म्हणजे हेच दिवस तुम्हाला संपूर्णपणे पाळावेच लागतात. आता बघा की जेव्हा देवीला तुम्ही दररोज सेवा करता, पुस्तकांना वगैरे आपण हात लावतो किंवा मोबाईलमध्ये मंत्रस्तोत्र जे सगळं आहे ते पण ऐकू शकतो, असे काही नियम नाही आहे. पण हे बघा की अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळे अगदी घट विसर्जन करण्याची घाई करू नका, सगळं व्यवस्थित होईल अशा वेळेला, कारण ह्या गोष्टी ह्या नॅचरली असतात आणि आपण स्वतःहून काही करून घेत नसतो. म्हणून या 9 दिवसामध्ये तुम्ही जर अतिशय पूर्णपणे जर व्रत करताय, उपवास करताय तर शक्यतो या 9 दिवसांमध्ये दुपारी झोपू नका. पण स्त्रियांना कधी कधी सवय असते की त्या स्त्रिया दुपारी झोपतात वगैरे, प्रेग्नेंट आहे त्यांना झोपावंच लागतं, आजारपण आहे, अशा वेळी या स्त्रियांच्यासाठी हे नियम पाळायचे नसतात. परंतु रोजची एक सवय म्हणून अगदी 2-2 3-3 तास झोपू नका, त्यामुळे वाईट परिणाम होतात. आणि यानंतर तुम्ही जर घट बसवले किंवा जर दिवा लावला तर कुठं बाहेरही जायचं नाही. अगदी 2 दिवस तुम्ही घराला लॉक लावून जाऊ नका, का तर रात्री तरी कोणीतरी असलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये सगळे जर नोकरी करणारे असतो, मुलं शाळेत जाणारे असतात, त्यावेळेस ठीक आहे, पण दिवसभर जर लॉक लावलं तरी आपण संध्याकाळी पूजा अर्चा करून येतो. संध्याकाळी आपण जर घर उघडणारच असतो, मग सेवा करणारच आहे, घटाची पूजा करणार आहे, स्तोत्र म्हणणार आहे, दिवा अगरबत्तीसुद्धा लावणार आहे. पण तुम्ही कुठंतरी चालला आहात आणि घट दिवा वगैरे घरीच आहे आणि तुम्ही लॉक लावून 2-3 दिवस निघून जाताय, तर असं प्लीज प्लीज करू नका. कारण आपल्या घरी देवी आईचं आगमन झालेलं असतं आणि आपल्या घरी देवी आई आल्यावर आपण त्यांना एकटं सोडून किंवा अखंड एकटं सोडून रात्रभर कुठेही जाऊ नका. तुम्ही जर जाणार असाल तर व्यवस्थित काळजी घ्या आणि मग संध्याकाळी तुम्ही परत या. हे अतिशय महत्त्वाचं आहे. हा देखील नियम तुम्हाला पाळायचा आहे. आता बघा, या 9 दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार असेल, मद्यपान असेल, ते सुद्धा करायचं नाही. स्त्री आणि पुरुषांनी दोघांनी हा नियम मनोभावे पाळायचा आहे, मनापासून पाळायचा आहे. म्हणजे स्त्री ही घरासाठी सगळं करत असते, त्यामुळं या नियमांचं पालन स्त्रिया तर करतातच, पण पुरुषांनीसुद्धा या गोष्टीचं पालन करायचं आहे. त्याच्यानंतर या दिवसामध्ये ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी ब्रह्मचर्याचं नक्की पालन करावं. जे फक्त संततीसाठी प्रार्थना करत असतील किंवा संततीसाठी प्रयत्न करत असतील त्यांनी पाळायलाच पाहिजे असं काही बंधन नाही, परंतु हा नियम इतरांनी नक्कीच पाळावा. त्याच्यानंतर या दिवसांमध्ये भांडणे असतील, आपल्या घरातील क्लेश असतील, वाद असतील, हे कोणत्याही परिस्थितीत करायचे नाहीत. म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये हे आपण व्यवस्थित दिवस शांततेत घालवायचे आहेत. म्हणजे जर घरामध्ये सगळीकडे जर सकारात्मक ऊर्जा असेल, सगळे एकमेकांशी प्रेमाने आदराने जर वागत असतील तर आपल्या घरामध्ये कलह होणार नाहीत, भांडणे होणार नाहीत, काही अपशब्द होणार नाहीत, इतरांबद्दलच्या वाईट ज्या भावना असतील तर त्या भावनासुद्धा दुखावल्या जाणार नाहीत. अशी तुम्ही काळजी घेऊ शकता. अजून एक महत्त्वाचं म्हणजे या नवरात्रीच्या दिवसामध्ये कोणाला काही पैसे उसने देऊ नका. मग बघा, तुम्ही म्हणाल की मग एखाद्यानं मदत मागितली तर आपल्याला देण्याची जर वेळ आली तर काय करायचं, तर कमीत कमी संध्याकाळच्या वेळी तरी हा नियम आपण पाळायचा आहे. म्हणजे संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावतो, जेव्हा अंधार येतो तर तेव्हा आपण काही त्याच्या पाठीमागं शास्त्र आहे म्हणून समजा, तर अगदी कोणी कोणाला म्हणजे थोडे जर पैसे मागितले तर तुम्ही फक्त संध्याकाळी पैसे देणं फक्त टाळा. मदत करा, पण ती सकाळच्या वेळेत शक्यतो कुणाला तरी देऊ शकता, कारण आपली ती लक्ष्मी असते आणि आपण आपली अशा प्रभावी दिवसांमध्ये लक्ष्मी कोणालाही देऊ नये. अगदी कितीही गरज असली तर तुम्ही फक्त संध्याकाळी फक्त देण्याचं टाळू शकता. म्हणजे ह्यासुद्धा गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर या दिवसांमध्ये तुमच्या दारामध्ये कुणीही आलं, मग एखादा प्राणी आला, मग ते गाय असेल, मांजर असेल, कुत्रा असेल, एखादा याचक असेल, सेवक असेल, भिकारी असेल, कुणीही असेल तर तुम्हाला जे जे जमेल त्यांना यथाशक्ती मदत करा. प्राण्यांना मारू नका, हुसकावून लावू नका, त्यांना अन्न पाणी द्या. एखादी सवाष्ण स्त्री जर या दिवसांमध्ये जर घरी आली तर तिला सवाष्ण वाण द्या, तिला हळदी कुंकू द्या, कारण हे दिवस हे देवीचे दिवस आहे आणि देवी आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येत असते. आणि म्हणून नवरात्रीच्या या दिवसांमध्ये बरेच लोक काही बघा चप्पलसुद्धा घालत नाहीत, अनवाणीच उपवास करतात, असे नियम पाळणारेसुद्धा अजून आहेत. पण बघा, तुम्हाला नियम पाळायला जर शक्य असेल तरी तो नियम तुम्ही पाळू शकता, पण 99% हा नियम आपण पाळत नाही.
तर बघा, कमीत कमी महिलांनो किंवा दादांनो तरी घरामध्ये चपला घालू नका, कारण बघा की आपण यावेळी देवी बसवलेली असते आणि काही आपण जर 8-9 दिवस जर चप्पल वापरलं नाही तर आपल्याला काही होणार नाही. त्यामुळं घरात चप्पल वापरण्यासुद्धा आपण टाळू शकतो किंवा घरातच शूज घालून फिरणं आपण टाळू शकतो. अशा ज्या काही अनेक महत्त्वाच्या चुका आपल्या हातून होणार आहेत तर ह्या गोष्टी तुम्ही होऊ देऊ नका. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. चामड्याच्या वस्तू वापरू नका. लेदरची चप्पल असेल किंवा लेदरचं वॉलेट असेल, पर्स असेल तर हे जनावरांच्या कातडीपासून बनवलेलं असतं, तर त्यामुळे चामड्याच्या वस्तू घालून कोणीही ही सेवा करू नये, शक्यतो हे वापरूच नये. आणि ज्या महिला साड्या वापरणार आहात 9 दिवसांमध्ये तुम्ही जीन्स टॉप घालण्यापेक्षा लेगिन कुर्ती घाला, पंजाबी ड्रेस घाला, साडी घातली तर अतिशय उत्तमच आहे. उत्तम कुंकू भरा, बांगड्या घाला हिरव्या रंगाच्या. आणि एखादी स्त्री आपल्याला अगदी साशृंगार जर करून जर दिसली तर आपल्याला देखील प्रसन्न वाटतं. म्हणजे जे असे छोटे छोटे नियम आहेत तर ते तुम्ही नक्की पाळा. यामुळे देवी तुमच्यावर नक्कीच कृपा आशीर्वाद करेल. आणि नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्हाला बऱ्याच सारी म्हणजे देवी आईची जी काही शक्ती असेल, देवी आईचा आशीर्वाद असेल तर तो नक्कीच मिळेल. आणि तुमच्या घरी हा अखंड दिवा हा ठेवत ठेवा, तुम्ही तो अखंड राहील याची काळजी घ्या. म्हणजेच तुम्ही जर हे छोटे छोटे जर नियम पाळले तर तुम्हाला त्याचा फायदा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं मिळेल. आणि या नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्हाला तुमची जिथं कुलदेवी असेल तिथं कुलदेवीच्या दर्शनासाठी जायचं आहे, तिथं कुलदेवी आईची ओटी तुम्ही भरायची आहे. मग तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही जाऊ शकता. आता समजा काही जणांचा असा प्रश्न असतो की मुलगी डिलिव्हरी झालेली आहे, घरी आलेली आहे, मग तिचं कुळ वेगळं असतं, मग आपल्याला मग तिला विटाळ असतो, मग मान्य आहे, मग तिथं घट बसवायचे की मुलीचं रूम वगैरे वेगळं असलं पाहिजे, किंवा समजा आमचं एक रूमचंच घर आहे आणि घरातच सगळं आहे तर मग काय करायचं, तर त्या घटापासून तो मुलीचा जो काही बेड असेल तो थोडासा लांब असेल अशी तुम्ही काळजी घ्या. आणि त्याला भरपूर पर्याय खरं तर सुचत असतात, मग आपण कारण शोधून राहतो. आणि म्हणून असं काही नाही की मुलीचं कुळ वेगळं असतं, तुमच्या कुळांमध्ये जर डिलिव्हरी झाली असेल तर आपल्याला वेटाळ लागतो, मग तुम्ही घटस्थापना वगैरे गोष्टी या घरात करता येत नाहीत आणि मग लोक असे काय करतात तर मंदिरांमध्ये जाऊन घट बसवतात. बघा म्हणजे काय तर प्रत्येक ठिकाणच्या परंपरा, रीती, चालीरीती ह्या वेगवेगळ्या असतात. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही नियम पाळा, म्हणजे या दिवसांचं संपूर्ण पुण्यफळ तुम्हाला कमवून घेता येईल. बघा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तुम्हाला देवी आईची भरपूर सेवा करायची आहे. आपल्या कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. खरं तर व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे पण अतिशय महत्त्वाचा होता, माहिती महत्त्वाची आहे म्हणून तुम्हाला सांगितली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी नम श्री Swami samarth लिहायला विसरू नका. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.